केलेल्या आहेत. तर त्या सगळ्या ताईंच्या कमे कमेंट असं नाही, पण बऱ्याच ताईंनी फोन करून वगैरे सांगितलं ज्या जवळच्या आहेत त्यांनी, तर त्यांच्यासाठी ना मी एक कमी किमतीमधली सुद्धा साडी आणलेली आहे, जी की तुम्हाला किती प्राईजला मिळणार आहे हे मी पुढे जाऊन सांगणारच आहे. मस्त असा पॅटर्न आणलेला आहे. तर पहिल्यांदा सुरुवातच करूया आपण तक्षशिला पैठणी साडीपासून, जी की स्वस्त रेंजमधली आहे, कमी किमतीमधली आहे. ज्या ताई म्हणत होत्या की तुझ्याकडे साड्या खूप महाग आहेत, तर त्या ताईंना हे बघा, तुम्ही मार्केटमध्ये ज्या बघितल्या ना स्वस्तमधल्या साड्या, तर त्यामधलीच ही साडी आहे. पण ही पण साडी खूप छान आहे, अशी नाही की कंप्लीट सॉफ्ट सिल्कमध्ये आहे असं अजिबात नाही आहे. साडी बघू शकता, हा आहे वाईन कलर किंवा आपण अमसूल कलरसुद्धा म्हणू शकतोय. प्रिंट ॲज it is जशी ओरिजिनल तक्षशिला पैठणीला आहे त्याच टाईपमधली प्रिंट आहे. आणि घडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. आता ही मी साडी खोलून बघितलेली आहे, आल्यानंतर एक मी साडी अशीच मागू शकतोय. साडीमध्ये ह्या बुट्ट्या आहेत त्या अशा जरी विविंगमध्ये आहेत आणि मोठ्या मोठ्या अशा विविंगच्या बुट्ट्या आहेत, विणलेल्या आहेत त्या बुट्ट्यासुद्धा. तर आता पूर्ण साडी खोलूया, कशी आहे साडी ही बघा. हा कॉपी तक्षशिला पैठणी, हे बघा, हा आहे पदर. पदर सुद्धा पूर्ण भरगच्च आणि जरी विविंगमध्ये आहे, जवळून दाखवते बघा. हे बघा, मस्त असा पदर आहे. हे आहेत काठ साडीचे, मध्ये आहेत ह्या बुट्ट्या आहेत आणि साडीचं फॅब्रिक ओरिजिनल आणि जी कॉपी आहे त्यामध्ये थोडासा फरक आहे, म्हणजे ते सॉफ्ट सिल्क आहे आणि हे सुद्धा सिल्कच आहे, पण तेवढं सॉफ्ट नाही आहे, म्हणजे तेवढं नरम नाही आहे, थोडंसं हलकंसं असं जरासं खरबरीत असं आहे. तर हे बघा मस्त असं हा आहे साडीचा नेसता भाग, लायनिंगचा पूर्ण लायनिंगमध्ये भाग येतो हा नेसता भाग. हे बघा, हा एवढा आहे. त्या म्हणजे ऑर्गॅन्झा पॅटर्नमधल्या डिजिटल प्रिंटमधल्या ऑर्गॅन्झा ऑर्गॅन्झा साडी दाखवणार आहे. तर ही बघा मस्त अशी नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे. हे आहेत हे डिजिटल प्रिंटमधले रोज फ्लावर्स आहेत आणि एकदम मोठे मोठे असे फ्लावर्स आहेत, असं रिअल वाटते, फ्लावर्स रिअल आहेत की काय असं वाटतं. साडी खोलून दाखवते. जी मी तक्षशिला पैठणी दाखवली ना, तर तिची प्राइस आहे एक हजार पन्नास आणि फ्री शिपिंग म्हटलं तर मग अकराशे रुपयेपर्यंत ती जाऊ शकते साडी. विथ फ्री शिपिंग म्हटलं तर अकराशे रुपयेपर्यंत. तर ही बघा साडी अशी आहे, ही मस्त अशी ऑर्गॅन्झा पॅटर्नमधली ही साडी आहे. शाईन आहे साडीला, मस्त अशी जरीसुद्धा आहे या साडीमध्ये. जवळून बघा, शाईन आहे, एकदम मस्त अशी शाईन आहे.
हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला सुद्धा ना ह्या बाजूला असं जरीचं येतंय, दंडाला पूर्ण जरीचं जरीचा पट्टा आहे हा असा. आणि साडी ऑल ओव्हर अशी आहे, इथून जरी चालू होते बघा. तर ब्लाऊज थोडासा फॅन्सी वगैरे शिवायचा. कलेक्शन कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करू शकताय. आणि only WhatsApp only WhatsApp phone call करू नका, ओनली व्हॉट्सअप. हे बघा मस्त असा पट्टा, वाव. साडी एकदम मस्त चापून चोपून बसते, हलकीशी फुगेल, जास्त नाही, पण अगदी व्यवस्थित पिनअप वगैरे केलं ना तर साडी एकदम छान अशी बसणार आहे. हे बघा किती छान आहे साडी, मस्त मस्त. आता एवढी व्यवस्थित नाही वाटणार कारण मी लाल कलरचा ड्रेस घातलाय आणि त्यावरती ही साडी एवढी उठून तशी दिसते, नाही असं नाही आहे. तर बघू शकता ही अशी आहे साडी. आणि ब्लाऊज पीस जाणार आहे तो ह्या कलरचा ब्लाऊज पीस आहे इकडच्या बाजूला. कलर कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. आणि नेव्ही ब्लू कलर आणि हा आहे तो थोडासा अबोली पिंक कलर असा आहे. कसला अष्टगंध कलर म्हणायचा का अबोली पिंक कलर म्हणायचा लक्षात येईना माझ्या पण, पण असे आहेत हे. आणि फ्लॉवर्समध्ये पण असे टू टोनमध्ये फ्लॉवर्स आहेत, ह्यामध्ये थोडेसे केशरी, गुलाबी, रेड असे सगळे मिक्स कलर आहेत. अशी साडी आपण वन साईडला जरी सुद्धा सोडली तरी पण छान दिसणार आहे. आणि या साडीची किंमत आहे फक्त साडेबाराशे रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्र फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळू शकते. खूप सुरेख आणि एकदम फॅन्सी लुक देणारी जबरदस्त कलर आहे बघा, कसला भारी कलर आहे. मला तर फार आवडला हा कलर आणि माझ्या आवडीचा कलर आहे हा. तर साडी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही मला मेसेज करा आणि साडी बुक करू शकताय. यामधलीच दुसरी साडी दाखवते, दुसरा पण कलर आहे यामध्ये. तर हा आहे बघा शिपिंग चार्ज. त्यामधली अजून एक साडी त्यामधली अजून एक साडी आहे, तर ही साडी आहे बघा. हा सुद्धा तीन कलरमध्ये आहे, पोपटी आहे, पिवळा आहे, मोरपंखी, असे तीन ते चार कलर असे मिक्स आहेत ह्या साडीमध्ये. आणि मस्त अशी साडी आहे, पायपिंगची लेस वगैरे दिलेली आहे.
तर ही साडीसुद्धा तुम्ही बघू शकता. एम आर पी ह्याची सातशे पंधरा रुपये आहे. साडेसहाशे रुपयाला ही साडी आहे आणि तुम्हाला पन्नास रुपये कुरिअर चार्ज बसेल. तर अशी ही साडी आहे. तर कशा वाटल्या साड्या नक्की कमेंट करून सांगा. एवढा साडीचा व्हिडिओ करेपर्यंत मला पाच वेळा मध्ये कॉल आले. मध्ये मध्ये कट करत करत मी व्हिडिओ कंप्लीट केला आहे हा. खूप वेळ लागला हा व्हिडिओ करायला आणि थोडासा मोठा पण झाला आहे. तर चला, सगळ्यांना जर साड्या आवडल्या असतील, ज्या ज्या ताईंना साड्या आवडल्यात त्यांनी मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या साड्यांचं बुकिंग करू शकताय. छान छान साड्या मागवण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा जर केलं नसेल सबस्क्राईब तर, आणि छान अशी एक तुमची कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया एका मस्त आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना मस्त टाटा.